तू अजूनही माणसं ओळखायला शिकला नाहीस, हेच तुझ्या दुःखाचे मूळ कारण आहे. शांत जेव्हा माझ्यासमोर बसतोस ना, तेव्हा जे मागतोस त्याच्यापेक्षा स्वतःला ओळखायला लाग. तुला जे लोक भेटतात त्यांचे काहीतरी धागेदोरे तुझ्याशी जुळलेले आहेत, म्हणूनच ती लोक तुला येऊन भेटले आहेत. काही लोक येतात तुला चक्क धडा देत राहतात, काही लोक तुझ्या परीक्षा घेतात, तर काही लोक मायेची फुंकर अलगद घालतात. पण तुला जर का समोरच्याला किंमत देता येत नसेल तर आयुष्यामध्ये तुलाही कोणी किंमत देणार नाही, हे ध्यानात ठेव. तुला वाटत असेल परिसाचा स्पर्श तुला व्हावा तर गुरु हा लागतोच. स्वतःवरती तू विश्वास ठेवत नाहीस तर तू आमच्यावरती कसला विश्वास ठेवणार रे? आमच्या हृदयामध्ये तर फक्त प्रेम आणि सात्विक भावनाच आहेत, त्याच आम्हाला तुला देता येतात. तू मोकळ्या हाताने त्या घ्यायला सुरू हो, मग समजेल खरा स्पर्श काय असतो. सगळं काही नियोजित आहे, त्यावर विश्वास ठेव. आत्ताच्या क्षणाला तुझं नामस्मरण चालू ठेव, स्वतःवरचा विश्वास वाढव आणि माझ्यासमोर उभा राहिल्यावर फक्त मागत बसण्यापेक्षा आमचे आचार, आमचे विचार हे काय आहेत आणि तू काय करत आहेस हे समजून घे. स्वतःचा अहंकार, स्वतःचा स्वार्थ बाजूला ठेव. मीच काय तो खरा दुनिया मूर्ख असं समजू नकोस. जेवढं असं समजशील तेवढी लोक येऊन तुला धडा देत राहतील. मायेने लोकांना जवळ कर, तरच सच्ची लोक तुझ्याजवळ येतील. श्री स्वामी समर्थ. मला ही पोस्ट खूप मनापासून आवडली म्हणून मी तुमच्यासोबत शेअर केली. तुम्हालाही आवडली असल्यास तुम्हीही जरूर ऐका. Thank you so much. तर मैत्रिणींनो, आपल्या चॅनलवर वेगवेगळ्या रेसिपी ज्या मला येतात, त्याचबरोबर skin care, hair care routine आणि अशा बऱ्याच काही गोष्टी आहेत ज्या मी शेअर करत असते. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. आषाढ स्पेशल मी बनवली आहे एक रेसिपी, ती बघण्यासाठी व्हिडिओ कंटिन्यूज बघा, शेवटपर्यंत बघा.
हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Suvarna's cornerमध्ये. तर आज आहे 3 ऑगस्ट आणि उद्या आहे 4 ऑगस्ट. तर आज लागलेली आहे अमावस्या. तर आषाढ तळायचा असतो. प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असू शकते. आमच्या गावी उद्या पण करतात आणि मी म्हटलं की आजच करूया. तर छोटासा ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करते. तर चला, तर मी ते चपात्या वरण भात करून घेतलेला आहे. आता मी गोड गुळाच्या पापड्या लाटून घेतल्या. आता मला त्या फक्त फ्राय करायच्या आहे. सो चला आपण आता फ्राय करून घेऊया.
कुरड्या आहेत, याला कुरड्या म्हणतात. याची भाजीसुद्धा खूप छान होते. आपल्या चॅनलवर मी याची रेसिपी नक्कीच शेअर करेल. जेव्हा केव्हा मी ऑफिसला नेते तेव्हा माझ्या मैत्रिणी नेहमीच विचारतात कसली भाजी आहे ती.
तर कुरड्याचे प्रकार बऱ्याच जणांना माहीत नाही आहे. तर हा गावी गेलेला आहे, वाळवण उन्हाळ्यामध्येही करतात आणि ही गव्हापासून बनवलेली कुरडई आहे. तर इथे मी पापड आणि कुरड्या घेतल्या तळून. त्याच्यानंतर मी इथे पापड्या लाटून घेतल्या होत्या, जवळजवळ 9 ते 10 पापड्या लाटून घेतल्या. तेल गरम झालेलं आहे आणि मी इथे एक एक पापडी तेलामध्ये अशी हळूवारपणे सोडून घेते आणि तुम्ही बघू शकता पापडी किती मस्त अशी टम्म फुगलेले आहे. त्यानंतर दुसऱ्या बाजूला पलटी करून घेतलेली आहे आणि दुसऱ्या बाजूलाही मस्त खमंग अशी फुगून तयार झालेली आहे. तर अशा पुऱ्या बनवण्यासाठी एकच ट्रिक आहे. 1 कप गव्हाचं पीठ घेतलं होतं मी आणि त्याच्यामध्ये 2 चमचे रवा टाकला. त्यानंतर मी त्यामध्ये वेलची पूड थोडीशी घेतली. त्यानंतर मी अर्धा कप यासाठी गूळ घेतला होता. गूळ तुम्ही चवीनुसार गोड किती कमी हवं जास्त हवं यानुसार घेऊ शकता. तर मी अर्धा कप गूळ घेतला होता आणि त्याला अर्धाच कपाच्या थोडंसं पाणी घेतलं होतं मेजरमेंटने आणि गूळ आणि पाणी एका पातेल्यामध्ये टाकलं आणि त्याला पूर्ण पाणी त्याच्यामध्ये मिक्स करून घेतलं. गूळ एकदम त्यामध्ये मिक्स झाला, म्हणजे आपल्याला त्याची पाक बनवायचं नाही आहे, फक्त मिक्स करून घ्यायचं आहे, थंड होऊ द्यायचं आहे. सगळ्यात लास्टला मी त्याच्यामध्ये फ्लेवरसाठी टाकलं होतं वेलची पूड. वेलची पूड टाकून मी मळून घेतलं, 10 ते 15 मिनिट ठेवलं आणि त्यानंतर पुऱ्या लाटून घेतल्या. मला हे सगळं दाखवायचं होतं तुमच्यासोबत डिटेल रेसिपी, पण ट्रायपॉड नसल्यामुळे मला ते शक्य झालं नाही आणि शिवाय जॉबवरून आली होती, कंटाळाही खूप आला होता. तर बघू शकता तुम्ही किती छान आपल्या पुऱ्या बनवून तयार झालेल्या आहेत. मग इकडे मला भजी बनवायची होती, तर म्हटलं कांद्याची भजी न बनवता आज बटाट्याची भजी बनवूया. तर असे लांब लांब असे कापून घेतलेत, त्याच्यामध्ये मीठ टाकलं, हळद, नंतर लाल तिखट आणि थोडासा गरम मसालाही मी टाकला आणि थोडासा हिंगही टाकला. बरं असतं, पोट वगैरे दुखत नाही. त्यानंतर मी इथे घेतले बेसन पीठ, जवळजवळ 4 ते 6 चमचे, जसं पाहिजे जेवढं लागणार आहे तसं त्या क्वांटिटीनुसार घेतलं, व्यवस्थित मिक्स केलं आणि असं बॅटर तयार झालं. यामध्ये मला तांदूळाचं पीठ माझं संपलेलं, ते जर असतं तर अजून कुरकुरीत भजी झाली असती. नंतर मग इथे तेल गरम झालं, गरम गरम तेलामध्ये मस्त आपले भजे टाकून घेतलेले आहे आणि तुम्ही बघू शकता. नंतर मी भजी अशी करून घेतले, सगळी भजी मी याच्यामध्ये अशी फ्राय करून घेतली मस्तपैकी. कधीतरी मुलांनाही आवडतात, आपल्यालाही आवडतात, झटपट अशी भजी तयार होतात. फक्त याच्यामध्ये ना तांदूळाचं पीठ माझ्याकडे नव्हतं, संपलेलं होतं, नाहीतर अजून मस्त खुसखुशीत अशी भजी आपली तयार झाली असती. गॅसची फ्लेम मी लो करून घेतलेली आहे आणि सगळी भजी मी जशी तयार होत होती तशी मी टिश्यू पेपरवर टाकून घेत होते. त्याच्यामुळे काय होतं, जास्त तेल याच्यामध्ये राहत नाही आणि भजी खायलासुद्धा चांगली लागतात. त्यानंतर मी काय केलं, आमचं देवघर वरती आहे देवारा, खाली मी ठेवत नाही. दिवाबत्ती वगैरे सगळं माझं झालेलं होतं, मी नैवेद्य दाखवून घेतला आणि आद्या बघा, आद्यासुद्धा माझ्यासोबत, तिलाही सवय लागली, तीसुद्धा मस्त जय जय बाप्पा करते. बघा कशी करते.
कर जय जय बाप्पा.
हां, व्हेरी गुड. तर आता 10:30 झालेले आहेत आणि आता तेच नैवेद्याचं ताट आता आम्ही जेवायला घेणार आणि मग आम्ही आता जेवणार. तर सगळेच जण सगळीकडे ज्याच्या ज्याच्या पद्धतीने उद्या दीप अमावस्या साजरी करतीलच. उद्या तर दीप अमावस्या सगळीकडे दिवे लावले जातात, जसं की दिवाळीला आपण करतो त्याप्रमाणे. तर चला मग आजचा व्लॉग इथेच संपवते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, एक सांगायला विसरली की प्रत्येकजण आजच्या दिवशी गतारी करत असतं, म्हणजे गटारी करत असतात. कारण जो आहार आपण आधी घेत होतो तो आहार आता आपण बंद करणार आहोत, कारण पवित्र असा श्रावण महिना चालू होत आहे. त्यामुळे तर कोणी तर श्रावण सोमवारचे उपवासही करतात. अनेक भाविक भक्त जे नॉनव्हेज खातात ते सुद्धा भक्तिभावाने उपवास करतात. तर असा आपला पवित्र श्रावण महिना चालू होत आहे. तर श्रावणाच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा आणि दीप अमावस्या उद्या सेलिब्रेट करा. उद्या सकाळी लवकर उठायचं असतं आणि जसं की दिवाळी असते त्याप्रमाणे मस्त दिवा वगैरे लावायचा असतो सकाळी सकाळी. त्यामुळे आपलं पित्र वगैरे, पितृदोष वगैरे काही असेल तर ते सुद्धा निघून जातील. म्हणजे जशी जास्त त्रास होत असेल, पितृदोष आपल्या घरावर असतो, आपल्यावर असतो, सगळ्यावरती, तर ते आठवणीने करायला हवं. काय बोलत होते, उद्या सकाळी लवकर उठायचं असतं, आंघोळ करायची असते आणि मस्त आपलं घर शुद्धी करायचं आहे. छान आपलं मन तितकं पवित्र आहे तेवढंच देवघर वगैरे सर्व काही अगदी छान जी जागा आहे आपण जिथे राहतो तिथे देवाचं नामस्मरण करायचं आणि मस्त त्या जागेला पवित्र करून मग आपलं जो नियमित क्रम असतो तो दिनचर्या आपली चालू करायची आहे. तर असं केल्यामुळे काय होतं, आपला जो पितृदोष आहे, जो काही त्रास आपल्याला होत असेल तर तो कमी प्रमाणात होऊ शकतो, असं आहे. तर ही चालत आलेली परंपरा आहे, माझ्या मनाचं मी नाही सांगत आहे तुम्हाला, मी बघत आलेले आहे आधीपासून. तर आज मला जॉबमुळे थोडं यायला लेट झालं. सकाळी तुम्ही बघितलं, सकाळी तर खूप माझी धावपळ झाली होती आणि आज खूप पाऊसही होता, त्याच्यामुळे. सो असो,
गेल्या 1-1.5 महिन्यापासून मी हे रोज करत आहे. अगोदर 1 किंवा 2 भांडी माझी अशीच असायची, मला खूप कंटाळा यायचा आणि त्यामुळे घरात कॉक्रोचसुद्धा व्हायची. तर आता मी ठरवलेलं आहे रोज किचन आणि भांडी क्लीन करूनच झोपायचं. यामुळे ना मला खूप फायदा होतो, मन प्रसन्न होतं, झोपही छान येते आणि शिवाय घरात कॉक्रोचही होत नाही.
इथेच आता हा व्लॉग एंड करते. तुम्हा सगळ्यांना शुभरात्री. पुन्हा भेटूया एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत आमचे व्हिडिओ बघत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट देखील करा. बाय.